डोंबिवली येथे सात जुलै रोजी मानपाडा पोलीस ठाण्याच्या वांगे डोंबिवली पथकाने एक मोठी कारवाई करत सुमारे एक हजार एकावन्न किलो मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त केला असून आंतरराष्ट्रीय टोळीतील एक विदेशी आरोपीला अटक करण्यात आली आहे जप्त केलेल्या ड्रग्जची एकूण किंमत अंदाजे दोन पॉईंट बारा कोटीहून अधिक असल्याचे सांगण्यात आले आहे सदर कारवाई सात जुलै रोजी सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी निळेगाव येथील तलावाजवळील सार्वजनिक रस्त्यावर करण्यात आली गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून हे अंमली पदार्थ हस्तगत केलेत या प्रकरणी पोलिसांनी एक आकपीडित विदेशी नागरिक आरोपीला अटक केली आरोपी, के आरोपी विरोधात गुन्हा रजिस्टर क्रमांक सातशे सत्याऐंशी दोन हजार पंचवीस अंमली पदार्थ नियंत्रण कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी कलम आठ क एकवीस क बावीस क अंतर्गत नोंदवण्यात आला आहे या कारवाईचा तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे दरम्यान सत्तावीस जून रोजी शगुन परिसरातही अकरा कोटीहून अधिक किमतीचा एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आला होता या प्रकरणाचा तपास करत असतानाच टोळीबाबत नव्या धाग्यांचा उरगडा झाला या पार्श्वभूमीवर पोलिसांनी बेंगलुरहून चोरीची गाडी वापरून एमडी पुरवठा करणाऱ्या मुख्य आरोपी फरहान उर्फ मोहम्मद रहीम सलीम शेख आवळल्या आहेत सदर गाडी आणि इतर पुरावे पोलिसांच्या ताब्यात आहेत पोलिसांनी उपायुक्त अपर पोलिस आयुक्त ठाणे परिमंडळ पोलीस आयुक्त तसेच डोंबिवलीचे आमदार सुहास भाले यांनी या कारवाईचे कौतुक करत पोलीस पथकाचे अभिनंदन केले मानपाडा स्टेशनच्या अंतर्गत म्हणून आपली सिनियर प्ले आणि त्यांच्या सर्व टीमने ही अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली mm -hmm. आहे मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण दोन कोटीपेक्षा जास्त किमतीचं एम डी या भागातून आपण जप्त केलं होतं पोलावा एरियामधून आणि त्याच्यामध्ये आपण चार जणांना अटक केलेली होती त्यातला मेन आरोपी जो आहे त्याला आपण हैदराबाद एअरपोर्ट इथून बाहेर देशात जात असताना त्याला अटक केलेली होती त्याच्यामध्ये सुद्धा आता त्या आरोपीकडून चोरी केलेली गाडी बँगलोरवरून ती आपण जप्त केलेली आहे आणि त्याच्या त्याच्याकडून सुद्धा आपण परत एम डी त्या गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेला आहे आणि दुसरी मोठी जी कारवाई केलेली आहे काल रात्री आपले फुलटेशनचे सिनियर पी आय नंतर पी आय गुंड पी आय चोपडे एपीआय सागर चव्हाण एपीआय कुंभार आणि सर्व आमचे डीपीचं पतक त्यांना त्या प्रकारे माहिती मिळाली की परदेशी नागरिक निळजे भागामध्ये एम डी विकण्याकरता येत आहे आणि सापळा रचला असता आपल्याला त्या ठिकाणी तो परदेशी नागरिक आणि त्याच्याकडे दोन कोटीपेक्षा जास्त त्यामध्ये टोटल पंधराशे ग्रॅमपेक्षा जास्त एम डी त्याच्याकडून आपण हस्तगत केलेला आहे त्याची किंमत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये दोन कोटीपेक्षा जास्त आहे आणि त्याचं नाव जे आहे तो आहे किसा बकायोका बैवच असं त्याचं जे मूळ त्याचा रहिवास आहे तो आयवरी कोस्ट या आफ्रिकन कंट्रीमध्ये तो राहतो यापूर्वी तो नवी मुंबईमध्ये राहता असं पण आपल्याला निष्पन्न झालेला आहे आणि दोन मिळज्या भागामध्ये सदरचा माल विक्री करता येणार आहे अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर आपल्या सर्व टीमने जाऊन त्या त्या ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे आता ही पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये आपण चार आरोपी आणि आताच्या या गुन्ह्यामध्ये एक आरोपी म्हणजे जवळजवळ चार कोटीपेक्षा जास्त एम डी या मागच्या एक आठ दिवसामध्ये आपण या पूर्ण निळजी आणि या बाबत आपण हस्तगत केलेला आहे सदरची कामगिरी जी आहे आमचे मान्य सी तो सर सर तो डुंबरे सर जॉईंट सी सर ॲडिशन सी सर यांच्या सर्वांच्या महाराष्ट्राने केलेली आहे के आणि याच्यामध्ये जे आमचे कर्मचारी जे आहेत पोलीस हवलदार पाटील पोलीस हवलदार माळी पोलीस हवलदार राठोड पोलीस शिपाई आढे पोलीस शिपाई करोड पोलीस शिपाई झांदूरने आणि पुलिस शिपाई चौधर या सर्व टीमने आणि सिनियर पी आय संदीपान शिंदे यांच्या मार्ग महाराष्ट्राने नेतृत्वाखाली ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी मालमार पोलिस स्टेशन केलेली आहे सदरच्यामध्ये अजूनही आपण हा सदरचा माल कोणत्या ठिकाणी आणला होता त्या कोणत्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर केलेला होता याबाबतचा तपास सुरू आहे निश्चित त्याच्यामध्ये इतरही आरोपी जेव्हा निष्पन्न होऊ शकतात त्याचप्रमाणे हा सगळा सप्लाय जो आहे आपल्याकडे जो आतापर्यंत माल मिळत आहे तो कुठून येतो कशा प्रकारे या ठिकाणी डिलिंग केलं जातं याबद्दलचा आमचा तपास सुरू आहे